नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय बदलले जाणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. 2025 हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. या वर्षाच्या अगदी सुरुवातीला सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी मागणी मान्य केली. सरकारकडून आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. आठवा वेतन आयोगासोबतच आता सरकारी कर्मचाऱ्यांची आणखी एक मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे. गेल्या काही वर्षापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सेवानिवृत्तीचे वय चेंज होणार का असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. दरम्यान आता याच प्रश्नाच्या उत्तरात सरकारकडून सध्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयोमर्यादा बदलण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याची माहिती देण्यात आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सध्या जे आहे तेच पुढे कायम राहणार आहे. तसेच सरकारने हे देखील स्पष्ट केले आहे की सेवानिवृत्तीच्या वयाच्या बाबत सध्या जे नियम आहेत त्या नियमात सरकारकडून आता कोणताच बदल केला जाणार नाही. अटी आणि शर्तीच्या अधीन राहून सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेच्या आधी निवृत्ती घेता येणार आहे असे स्पष्ट केलेले आहे.